बातमी अधिवेशनासंदर्भातली आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा आठवा दिवस आहे आणि आमदार निवासात मिळणाऱ्या निकृष्ट जेवणावर चर्चा होण्याची शक्यता आहे, कारण संजय गायकवाड सध्या आमदार निवास इथं होते. अधिवेशनाच्या निमित्तानं ते Mumbai त आहेत आणि गायकवाडांना मिळालेल्या निकृष्ट दर्जाच्या आणि घाणेरड्या जेवणाचा video सध्या viral होतोय. तसंच आझाद मैदानात शिक्षकांचं सुद्धा आंदोलन सुरू आहे, त्यामुळे शिक्षकांच्या मागण्यांसंदर्भात सुद्धा या आजच्या अधिवेशनाच्या दिवसात चर्चा होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. शुभम, खरं तर आजचा हा आठवा दिवस पावसाळी अधिवेशनाचा, आज कोणकोणते मुद्दे गाजतील? एक तर मुद्दा आहे शिक्षकांचा आंदोलन आझाद मैदानाच्या इथे सुरू आहे आणि दुसरं म्हणजे संजय गायकवाड कदाचित निकृष्ट दर्जाच्या जेवणाचा मुद्दा उचलून धरण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त आणखी काय महत्त्वाच्या गोष्टी घडतील?
स्नेहा, बघू शकतो पावसाळी अधिवेशनाचा आजचा आठवा दिवस आहे. खरं तर दुसरा आठवडा सुरू आहे आणि कालच सरन्यायाधीश भूषण गवई या ठिकाणी येऊन गेले होते आणि विरोधकांनी पत्र जे आहे ते त्यांना दिलं होतं की विरोधी पक्ष नेता नाही आहे, तुम्ही महाराष्ट्राचे आहात आणि महाराष्ट्राच्याच विधानसभा विधानभवनमध्ये अशा पद्धतीची परिस्थिती आहे, अशी तक्रार जी आहे ती विरोधकांनी त्यांच्याकडे केली आहे. सोबतच पाहायला गेलं तर आज शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर जी आहे ती देखील चर्चा होणार आहे. त्यानंतर मात्र शिक्षकां शिक्षकांचं आंदोलन जे आहे आझाद मैदान या ठिकाणी दोन दिवसांपासून सुरू आहे आणि त्या ठिकाणी काल रोहित पवार हे रात्रभर आंदोलकांसोबत होते, त्याच ठिकाणी ते त्या तळ ठोकून होते आणि आज शिष्टमंडळ जे आहे शिक्षकांचं हे मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याची शक्यता देखील आहे. आणि सोबतच संजय गायकवाड यांनी काल आमदार निवासमधील त्यांचा video जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात viral होत आहे की ज्या पद्धतीचं जेवण त्यांना देण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांनी मारहाण जी केली आहे कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना, त्यावरनं आज विरोधक जे आहेत संजय गायकवाड यांना घेरू शकतात. सोबतच संजय गायकवाड हे कॅन्टीनचं जेवण कशा पद्धतीचं देण्यात येतंय, म्हणजे आमदारांनाच आमदार निवासमध्ये कशा पद्धतीचं जेवण आहे, तर Mumbai मध्ये बाकी सर्व नागरिकांचे हाल कसे होत असतील जेवणाचे, हे देखील प्रश्न जो आहेत ते उपस्थित करू शकतात. खरं तर आजचा दिवस चांगल्या पद्धतीने जोरदार गाजण्याची शक्यता जी आहे ती दिसून येत आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद शुभम या सगळ्या माहितीबद्दल.